कृपा झाली, इमारत फळा आली. त्या इमारतीचा पाया ज्ञानदेवे रचिला पाया. पायाला फार महत्व आहे. या ठिकाणी आता ही वारकरी शिक्षण संस्था उभी राहिली महाराज. अगोदर पाया रचला गेला आणि नंतर त्याच्यावरती काय झाला, भिंत बांधून त्याचा विस्तार करण्यात आला. पाया फार महत्वाचा आहे. जसं रामायणाचा विचार जर केला तर रामायणाचा पाया म्हणजे कोण आहे? रामायणाचा पाया म्हणजे कैकेयी आहे. ज्या वेळेला भरत प्रभू रामचंद्रजींच्या भेटीसाठी जात आहे, भैया को मनाने अपने राजा को मनाने, राजा का अधिकार राजा को दिलाने, भरत चला रे अपने भैया को मनाने. राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम,
राजा राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम,
राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम,
राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम,
राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम
राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम.
ज्या वेळेला भगवान प्रभू रामचंद्रजी आणि भरताची भेट होते, सगळा वृत्तांत मला आपल्या समोर कथन करून नाही सांगायचा, पण ज्या वेळेला आता प्रभू रामचंद्रजी तीनही मातेंना पाहतायत आणि तीनही मातेंना पाहिल्यानंतर कौशल्या माता, सुमित्रा माता, कैकेयी माता आणि हा जगाचा नायक आता दर्शनासाठी निघाला महाराज. कोणाच्या दर्शनासाठी? पहिलं दर्शन कोणाचं घेण्यासाठी निघाला जगाचा नायक? भगवंत पहिलं दर्शन घेण्यासाठी निघाले, कैकेयीच्या दिशेने निघाले बरं. आणि ज्या वेळेला जगाचा नायक कैकेयी मातेच्या दिशेने जाऊ लागला त्यावेळेला पाठीमागून आवाज आला, भैया राघव उनको छूना मत, उनका दर्शन मत लेना, हो पापिनी है, डंकिनी है, रघुकुल के सुख का नाश करने वाली है, भैया उनका दर्शन मत लेना. आणि त्यावेळेला भरताना प्रभू रामचंद्रजींना विनंती केली. प्रभू रामचंद्रजी भरताला समजवण्याचा प्रयत्न करतायत ही कैकेयी जर नसती तर तुझं प्रेम मला कळालं नसतं, सीतेची अनन्यता कळाली नसते, लखनचं प्रेम कळालं नसतं, आबरबाची जनांचं प्रेम कळालं नसतं, माझ्या वडिलांचं माझ्यावरती किती प्रेम आहे हे कळालं नसतं. हे सगळं मला काय कळालं हे कैकेयीमुळं कळालं. कैकेयी म्हणजे रामायणाचा कोण आहे? पाया आहे महाराज. पाया कसा पाहिजे? मजबूत पाहिजे. तसा आपल्याही या वारकरी संप्रदायाचा पाया म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही, ते म्हणजे माऊली महावैष्णव ज्ञानोबा आहे. बरं, ज्ञानदेवी रचिला पाया, ते ज्ञानोबाराय म्हणजे प्रत्यक्षामध्ये ज्ञान आहे. या संप्रदायाचा विस्तार केला नामदेव महाराजांनी. नामातयाचा किंकर, नामदेव महाराज म्हणजे प्रत्यक्षामध्ये नाम आहे. नाथांचा विचार जर केला तर नाथ महाराज म्हणजे प्रत्यक्षामध्ये स्तंभ आहे. जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत. तुकोबाराय म्हणजे या इमारतीचा असारा कलश आहे. तुका झाला असे कलश, भजन करा सावकाश. आणि अशा कलशावरती फडकणारी ध्वजा, बहिणे फडकती ध्वजा, निरूपण केले ओझा. असं ज्ञानोबाराय म्हणजे मूर्तिमंत खरी अर्थानं ज्ञान आहे. आणि त्या ज्ञानराजांच्या मुखारविंदातील अमोल किमतीचे असणारे शब्द आजच्या या हरिकीर्तन सेवेच्या माध्यमातून आपल्या समोर खऱ्या अर्थानं गायले. ज्ञानोबाराय म्हणजे ज्ञान आहे मायबाप. नवे नवे ज्ञानानं धारण केलेला परिपूर्णोत्तम अवतार म्हणजे ज्ञानोबाराय आहेत. बरं, किती ज्ञानोबारायांचं ज्ञान आज जर आपण सगळे जर शोध जर पाहू जर गेलं तर मला वाटतं सगळ्या शोधाचे जनक म्हणजे ज्ञानोबाराय आहेत. बरं, ऐका ना, काही शोध आपल्याला त्या ठिकाणी माहिती आहे, असे काही शोध आपल्याला पाहायला भेटतात महाराज. न्यूटननं शोध लावला. कोणता शोध लावला न्यूटननं? कोणता शोध लावला बाळांनो न्यूटन? कोणता शोध लावला? गुरुत्वाकर्षण शक्तीचा, ग्रॅव्हिटी. या जमिनीच्या पोटामध्ये एक अशी एक शक्ती आहे ती आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करते. न्यूटननं शोध लावला, पण कसा शोध लावला? ते झाडाखाली जाऊन बसलं होतं, झाडाचं फळ खाली पडलं होतं. आणि असं झाडाचं फळ खाली पडल्यानंतर न्यूटनच्या मनामध्ये त्या ठिकाणी आता विचाराचं काहूर पेटलं महाराज. ज्ञानोबाराय म्हणतायत, जैसी दीपकलिका धाकुटी परी बहुते जाते प्रगटी, तैसी सद्बुद्धी थेकुटी म्हणू नये.
विचाराचं काहूर पेटलं आणि त्याच्या माध्यमातून हा गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध आपल्या समोर आला. आता आपल्या समोर जर एखादं फळ खाली पडलं असतं तर आपण काय विचार केला असता? काय विचार केला असता? एकच कसं पडलं, बाकीचे केव्हा खाली पडतायत आणि हे सगळं घरी घेऊन मी केव्हा जाईल, असा विचार आपला आहे ना. पण मोठ्या माणसांचे विचार मोठे असतात. अशा न्यूटननं विचार केला, गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध समोर आला. पण 750 वर्षापूर्वी ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलं महाराज, काय लिहिलं? हा का फळालिया तरुची शाखा, का फळालिया तरुची शाखा, सहज भूमीसी उतरे देखा, तैसी जीव मात्र शेखा खालावती महाराज ज्ञानेश्वर माऊली. का फळालिया तरुची शाखा सहजे भूमीसी उतरे देखा. त्याच्या पुढे ऐका, आपल्या हातामधलं जे घड्याळ आहे ना, याचा शोध कोणी लावला? कोणी लावला घड्याळाचा शोध? त्या शोधाचे जनक सुद्धा ज्ञानोबाराय आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, उपजे ते नासे, नासिले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. लाईट आपल्याला दिसते ना, लाईट मिळाली महाराज, कशाच्या माध्यमातून उत्पन्न केली? ही आपण पाण्याच्या माध्यमातून ह्या विद्युतची निर्मिती केली. पण ज्ञानोबारायांनी 750 वर्षापूर्वी लिहिलं होतं, तया उदकाचे नि अवेसे, लखलखीत तेज दिसे, तया विजू माझी असे सलील कागी. अरे पृथ्वी सूर्याभोवती फिरते का सूर्य पृथ्वीभोवती फिरतो? हा ना तरी उदो असो चेनी अपैसे, अखंडित होत जात दैसे, हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी. हे ज्ञानोबारायांचे असणारे शोध आहे महाराज. ते ज्ञानोबाराय कसे आहे, ज्ञानी आहे, किती त्यांच्या ज्ञानाचं वर्णन करावं. ज्ञानामधले ज्ञानी म्हणजे ज्ञानोबाराय बरं. काही अज्ञानामधले अज्ञानी असतात ना, असतात ना महाराज अज्ञानामधले अज्ञानी. एका वर्गाला सगळे मूर्खच म्हणायचे, सगळे त्यांना अज्ञानीच म्हणायचे. त्या एक जणांना विचार केला, ज्यांना ज्यांना मूर्ख म्हटलं जातं त्यांची आपण मीटिंग घेतली पाहिजे, सगळ्यांना एकत्रित केलं पाहिजे. आणि आता आपण सुद्धा विचार केला पाहिजे, आपण अज्ञानी का? त्यांना सर्वांना एकत्रित केलं, सर्व एका हॉलमध्ये बसले होते. आणि अध्यक्षाला जरा पान खाण्याचा काय होता, छंद होता. पान खाण्यासाठी ते आता पानटपरीमध्ये गेले आणि त्या पानटपरीवाल्या भैयानं विचारलं, म्हणे का हो, आज एवढे लोक एकत्रित केले, कशामुळे एकत्रित केले? म्हणजे सगळे लोक आम्हाला अज्ञानी म्हणतायत, कोणी मूर्ख म्हणताय. आज आम्हाला जरा पडताळा घ्यायचा, आम्ही अज्ञानी आहोत का? पानटपरीवाला भैया म्हणला मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, त्याचं जर उत्तर दिलं तर तुम्ही अज्ञानी नाही बरं. हा म्हणला विचारा ना लवकर प्रश्न. आणि मग पानटपरीवाल्या भैयानं प्रश्न विचारला. पानटपरीवाला भैया म्हणतो आम्ही तिघ जण भाऊ. बरं, कोण बोलतोय? पानटपरीवाला भैया बोलतोय, आम्ही तिघ जण भाऊ, एक अमेरिकेला राहतो, दुसरा जपानला राहतो, तिसऱ्याचा पत्ता सांगा. कळला ना प्रश्न तुम्हाला? प्रश्न कळला ना? तिघ जण भाऊ, एक अमेरिकेला राहतो, एक जपानला राहतो, तिसऱ्याचा पत्ता सांगा. अरे त्या अध्यक्षांना डोकं खाजवलं खाजवलं, ते म्हणलं फारच अवघड प्रश्न विचारला. पानटपरीवाला भैया म्हणला अरे दोघं तिघांमधले दोघं बाहेर आहे म्हणल्यानंतर तिसरा तुझ्या समोर उपस्थित आहे ना. आणि मग याला उत्तर कळालं. आता हे वरती गेलं होतं, सगळ्यांना म्हणलं मी तुम्हाला आता प्रश्न विचारणार, आणि यांना आता तिथं कॉपी केली मला. ते म्हणलं हे बघा, आम्ही तिघ जण भाऊ आणि आम्ही तिघ जण भाऊ आहोत. कोण बोलतोय आता? अध्यक्ष बोलतोय, सगळ्या अज्ञानी लोकांच्या समोर बोलतोय. आम्ही तिघ जण भाऊ, एक अमेरिकेला राहतो, एक रशियाला राहतो, तर तिसऱ्याचा पत्ता सांगा. आता सगळे त्याच्या पॅनलचेच होते बरं, बाकीचे म्हणले आम्हाला काय सांगता येणार नाही, तुम्ही उत्तर द्या. आणि मग यानं त्याचं उत्तर दिलं, म्हणे सगळा बावडाचा बाजार, अरे तिसरा म्हणजे पानटपरीवाला भैया. कळलं का तुम्हाला? ज्याला कळेल त्याला कळेल महाराज, कळतंय ना? याला म्हणायचं अज्ञानामधले अज्ञानी. पण ज्ञानोबाराय ज्ञानाचा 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 हा ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा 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 हो ज्ञानाचा सागर.
ज्ञानाचा
म्हणा सगळे म्हणा,
ज्ञानाचा ज्ञानाचा
ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर,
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 ज्ञानाचा ज्ञानाचा हा ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा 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 हो ज्ञानाचा सागर,
ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा, ज्ञानाचा, ज्ञानाचा सागर.
ज्ञानाचा, ज्ञानाचा, ज्ञानाचा हा ज्ञानाचा सागर.